हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु नमो सद्गुरु भास्करा पूर्ण मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरे सागरी तारी येली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले महाराज हा जन्मला मृत्युलोके, दुजी उपमान आढळे इहलोकी. भवसिंधुसे अनाथा दिना कारणे तुकयाने, तुका भासला मानवी वेशधारी, परिहा लीला विग्रही. स्वये श्री हरी व्यापको सर्व जीवा, जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले कणुमानवी दिव्य रूपीच केली, न त्यागी तिये. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम. आम्हा आम्ही आता वडील धाकुटी, नाही पाठी पोटी कोणी दुजे. फावला एकांत एकविध भाव, हरी आम्हा सवे सर्वभोगी. तुका म्हणे अंग संग एके ठाई, असो जेथे नाही दुजे कोणी. फावला एकांत एकविध भाव, हरी आम्हा सवे सर्वभोगी. विराणी प्रकरणातील क्रमांकाने हा 9वा अभंग आहे. या अभंगामध्ये परब्रह्म स्वरूपाच्या ठिकाणी गेल्यानंतर, त्या ठिकाणी राहिल्यानंतर कशी स्थिती आहे त्या स्थितीचं वर्णन केलेलं आहे. काल सांगितलं की अनंताचे पायी राहिलो आम्ही, अनंताच्या पायी सप्तमी अधिकरण त्या पायात राहिलो आणि म्हणून आता येणे नाही, जाणे नाही. आम्ही म्हटलं तर आम्ही म्हणजे अनेक अनेक जणी आल्या, मग त्याच्यामध्ये काही सिनियर काही ज्युनियर, म्हणजे काही लहान्या काही मोठ्या अशा असतील ना, त्याच्याविषयीचा खुलासा या अभंगात आहे. आम्हा आम्ही आता वडील धाकोटी, नाही पाठी पोटी कोणी दुजे. आता आता या स्थितीमध्ये आम्हा वडील, आम्हा धाकोटी, आम्ही, आम्हाला वडीलही आम्ही म्हणजे सिनियरही आम्हीच आणि ज्युनियरही आम्हीच आहे. अर्थात मोठ्याही आम्हीच आहोत आणि छोट्यानी, जेठानी आणि लहानीला काय म्हणते, हां, देवराणी, देवराणी काय असली कोणती राणी चांगलं आहे. तर ह्या आम्हाला आम्हीच अशा प्रकारच्या आहोत. असं कसं काय? त्याचं कारण आहे. काय कारण आहे? आम्हा पाठी नाही आणि आम्हा पोटी दुजे नाही, म्हणजे आमच्या अगोदर कुणी आलेलं आहे असं नाही आणि आमच्या नंतर कुणी आलेलं आहे असं नाही. का दुजे नाही? त्या ठिकाणी जे आले ते एकरूप झाल्यामुळं दुजं नाही आहे, वेगळंच कुणी नाही. तर मग जेठानी आणि देवराणी कसं काय काढायचे?
लहान मोठे, पहिले नंतरचे, हे ठरवण्याकरता अनेक पाहिजे ना तिथं. इथं अनेकच नाही, द्वैत अशा प्रकारचं नाही, दुजेपणा नाही आहे, कसलाच दुजा भाव नाही. ना जड जडाचा भेद आहे, ना जीव जडाचा भेद आहे, ना जड चेतन ईश्वराचा भेद आहे, ना जीव जीवाचा भेद आहे, ना जीव ईश्वराचा भेद आहे. म्हणजे दुजेपणा म्हणजेच भेद, भिन्नपणा. त्याचे मूळ 2-3 प्रकार आहेत. त्या दिवशी आपण पाहिलं, स्वगत भेद, सजातीय भेद आणि विजातीय भेद. या स्वगत, सजातीय, विजातीय भेदात 5 प्रकार पडतात. जड आणि जड त्यांच्यामध्ये काय भेद आहेच ना, तो नाही कसं काय बरं. जुनं रद्दी वर्तमानपत्र आहे, कागदच आहे ना. आणि नोट एक आहे, कागदच आहे की आता नोट कागदाच्याच नोट आहेत. मग देता काय वर्तमानपत्राच्या वजनात नोटा तुमच्याकडच्या? दोन्ही जड आहे, दोन्ही कागदच आहे, पण त्या जडा जडामध्ये काय आहे? भेद आहे. हिरा जडच आहे, मोती जडच आहे, सोनं जडच आहे, दगड माती जड असले तरी त्यांच्या किमतीमध्ये काय आहे? जमीन आसमानचा फरक आहे. जमीन आसमानचा, एका किमतीत नाही मागता येत ते. जडत्व जरी सारखं असलं तरी त्यांच्यात भेद आहे. याला कोणता भेद म्हणतात? जड जडाचा भेद म्हटलं जातं. जड जडाचा. आपण ज्या दुनियेमध्ये त्या दुनियेमध्ये जड जडाचा भेद मानला जातो. खूप भेद आहे, फार भेद आहे महाराज. आता मी दगडन सोनं याच्यात भेद आहे, याच्यात विशेष नाही. तांदूळ तांदूळ आता सरकार जे फुकट देत आहे ते काय आहे? तांदूळच आहे ना. आणि बाहेर देशामध्ये विक्रीला जाणारा बासमती तोही तांदूळच आहे, तांदूळच आहे तोही. पण त्या तांदळामध्ये किती भेद आहे. एकाला एक विचारलं, हो म्हटलं तांदूळ काय किलो आहे? तो म्हणे कोणता पाहिजे? म्हणलं तांदूळ पाहिजे असा पांढरा पांढरा.
अहो पांढरेच असतात तांदूळ, पण मग त्या तांदळात अनेक प्रकार आहे, तांदळात पण अनेक प्रकार आहे. हे सगळे पोतेच्या पोतेच मांडलेले त्यांनी. हा, 120 रुपये किलोच आहे. हा, नुसते 20 रुपये किलोच आहे, 40 रुपये किलोचं आहे, 60 रुपये किलोचं आहे, 80 रुपये किलोचं आहे, 100 रुपये किलोचं आहे. 20चा पाडा मोजला मी. म्हणजे जडाजडामध्ये भेद आहे. जिथं भेद आहे ते प्रकृतीचं राज्य आहे, अहंकाराचं राज्य आहे. आणि जिथं भेदच नाही, कसलाच भेद नाही, म्हणजे तिथं सोन्यामध्ये नाही. श्रृण्मित्रार्युदासीन मध्यस्थ द्वेष बंधुसु नाही त्याच्या आलो. ज्ञानविज्ञान तृप्तात्मा कुटस्थो विजितेंद्रिय युक्त इत्युच्यते योगी सम अश्म लोष्ट कांचन. अश्मन दगड, लोष्ट ढेकोळ आणि कांचन सोनं, भेदच नाही. पंढरपुरामध्येच भगवंताचे भक्त होते, कुंभार जातीचे होते. राका त्याच्या बायकोचं नाव होतं रंका आणि पोरीचं नाव होतं वांका. कट्टर निष्काम भगवंताची भक्ती. तर तिथं ते मडके करायचे, भाजायचे आणि विकायचे, त्याच्यावर उदरनिर्वाह चालायचा. एके दिवशी त्यांनी आवा लावला. आवा शब्दाचा अर्थ कळतो ना? ती आवा नाही तुकाराम महाराजांनी म्हणलेली, आवा चालली पंढरपुराने येशीपासून आली घरात, ती आवा नाही. ते भाजण्याकरता ते मडके असे एकावर एक लावून त्याच्यात विस्तू ठेवतात, त्याला आवा म्हणतात. आता ते पेटवल्यानंतर महाराज एक मांजर सारखी आरडत अशी चौकून पळायला लागली. म्हटलं का मांजर आरडते? पेटल्यामुळं तिला मध्ये जाता येत नव्हतं आणि खूप आरडायची. मग यांच्या लक्षात आलं, त्या मांजरीनी एका कच्च्या माठामध्ये तिची पिल्लं ठेवली होती. मांजरीला त्या पिल्लाच्या जागा सतत काय कराव्या लागतात, बदलाव्या लागतात, कारण ते पिल्लाला त्यांच्या बापापासूनच भीती राहते.
आणि ते मडकं पण त्या आव्यात लावलेलं, त्याच्यात पिल्लं सगळं पेटलेलं आहे ते. मग त्या राखाच्या लक्षात आलं, अरे अरे पांडुरंगाची प्रार्थना केली, पांडुरंगा तो पिल्लांना काय होऊ देऊ नको, पुन्हा मी ह्यो धंदाच करणार नाही, कुठलाच धंदा करणार नाही. महाराज भगवंतांनी त्यांची हाक ऐकली. अधिकारी होते. सगळा तो 2-3 दिवस पेटलं, ते पुन्हा विझलं, नंतर ते थंड झाल्यावर काढलं तर ते तो माठ हीच नाही झाला, भाजलाच नाही, ते तसंच पिल्ले तशीच त्याचे जिवंत होते. मग हा चमत्कार पाहिल्यानंतर त्यांनी धंदा दिला सोडून. पण मग आता खायला तर लागतं ना. मग त्यांनी काय करायचं, शेतात वाळलेल्या काडक्या जमा करायच्या, त्या विकायच्या आणि त्याच्यावर जे येईल ते उदरनिर्वाह करायचा. असे एके दिवशी काडक्या जमा करण्याकरता निघालेले. 2-4 काटक्या एका ठिकाणी असेल तर ती सुद्धा काटकी घेत नव्हते ते, कुणीतरी दुसऱ्याने गोळा केलेली असेल आणि मग दुसऱ्याने काय गोळा केलेलं कसं घ्यायचं. ते जात असताना एका ठिकाणी अंगठी पडलेली त्या राखाला दिसली. खाली वाकून पाहिलं, प्युअर सोन्याची अंगठी होती. त्याला वाटलं आता पाठीमागून पत्नी येते, मुलगी येते. त्यांनी हे पाहिलं तर त्यांच्या मनामध्ये लोभ निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यांनी त्याच्यावर थोडंसं माती टाकून दिली आणि गेला पुढं. पत्नीने पाहिलं इथं हे खाली वाकून काय पाहत होते, माती कशावर टाकली. ते तिथं आल्यानंतर तिनं असं खाली वाकून पाहिलं तर ते सोन्याचं नाणं. तिच्या लक्षात आलं, आपल्या मनात लोभ होऊ नये म्हणून त्यांनी माती टाकलेली आहे, पण पोरगी मागून येते. मग तिनं ओंजळभर माती टाकली. महाराज पोरगी पाहत होते, आता इथं काय महादेव फिदेव आहे का काय? बाप थांबलाय, त्यांनी माती टाकली, आई थांबली, तिनं माती टाकली. ती पोरगी तिथं आली, दिसलं तर काहीच नाही, पण ती माती नवीन टाकलेली होती, ती माती काढली, पाहिलं तर खाली सोन्याचं नाणं आहे. ते पाहिल्यानंतर मग ती ठाणा ना बोंबललीच महाराज. ती आई बापही आले, काय झालं बाळा, काय झालं? ते म्हणे मी खूप पापिनी आहे, पापिनी. काय झालं म्हणे, अशा आई बापाच्या पोटी मला जन्म मिळाला आहे की ज्यांच्या बुद्धीतले अजून माती आणि सोन्याचा भेद नाही मिटल्याला.
सोन्याचा लोभ होता असं नाही, पण मी घेईल म्हणून त्याने त्याच्यावर काय टाकली? माती टाकली. कशावर माती टाकली? मातीवर माती टाकली. कारण ज्याच्यावर माती टाकली तेही जड आहे आणि जे टाकले तेही काय आहे? जड आहे. पण यांच्या ठिकाणी भेद आहे ना. आणि अशा पापी लोकांच्या घरात मला जन्म मिळाला म्हणजे मी किती पापी, म्हणून ती रडत होती. आता बाकीचं तुमचं तुम्ही ओळखून घ्या, जाऊ दे, मी काही पुढचं सांगत नाही. पण परब्रह्मामध्ये ज्याची वृत्ती स्थिर झालेली आहे त्यांच्या ठिकाणी हा भेद राहत नाही. शिवाजीराजांनी महाराज तुकाराम महाराजाकडे केवढा नजराणा पाठवला होता, त्याच्यात सोनं वगैरे होतच. स्पष्ट लिहिलं तुकोबारायांनी, सोने आणि माती आम्हा समान हे चित्ती, आम्ही नाही याला महत्व देत. म्हणजे जेव्हा वृत्ती भगवत स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होते, भगवत आकार वृत्ती होते, त्यावेळेला जडामध्ये भेद नाही दिसत. जडामध्ये भेद नाही. दुसरा भेद असतो जडामध्ये आणि जीवामध्ये, नाही का? आपण देवाच्या पायावर डोकं ठेवीत असताना दुसऱ्याच्या डोक्यावर पाय दिलेला असतो. देवाच्या पायावर डोकं ठेवत असताना त्या पायरीच्या डोक्यावर काय दिलेला असतो? पाय. महाराज पायरी ही पाषाणाच असते आणि देव पाषाणाचाच असतो. पण एकाच्या डोक्यावर पाय देतो आणि एकाच्या पायावर अशा प्रकारचं डोकं ठेवतो. काही दगडावर बसले होते 5-6 जण, एक बसून चालला घोड्यावर. ते घोडं बारीक होतं, हे भलं जाड होतं, आपल्या डावरे महाराजसारखं 105 किलो वजनाचं. आणि ते जाड असल्यामुळं ते बसलं, ते घोडा असं वाकत वाकत चलत होतं ते दगडावरून. म्हणलं का रे, काय तुला काही वाटतं का रे, ते घोडं पर मरल ना, ते पाय ना कसं वाकायला लागले, उतर खाली. ते म्हणे मी एकटाच बसलोय, तर मला काय तुम्हाला काय वाटतं का म्हणता, 5 जण तुम्ही बसले त्याच्यावर, तुम्हाला काय वाटतं का? त्या दगडावर तुम्ही किती बसले? 5 जण. अरे बाबा, ह्यो दगड आहे, जड आहे, आणि ते काय आहे? चेतन आहे, जीव आहे. म्हणजे जडामध्ये आणि जीवामध्ये आपण काय मानतो? भेद मानतो. जीवा जीवामध्ये भेद मानतात. पूर्वी लयच होतं महाराज, असं श्रीमंत लोक असायचे ना, रोज 100-200 माणसं जेवायची त्यांच्याकडं. पण माणसं जेवत असली, पाहुणे रावळी यायचे असली तरी भातसुद्धा 3-4 पातेल्यात वेगवेगळा असायचा. घरी पोरांना खाऊ घालण्याकरता भात वेगळा, पाहुण्या रावळ्याला खाऊ घालायला भात वेगळा, नोकर चाकर असतील तर त्यांना वाढायला भात वेगळा, आणि मग भिकाऱ्याला भात वाढायला तो वेगळा. म्हणजे भातच तेवढे प्रकार करायचे. तर हे जीवा जीवामध्ये काय पाहणारे? भेद पाहणारे. जीवा जीवात भेद दिसतो. ज्याचं चित्त परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झालेलं आहे. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी. नाथ महाराज वाळवंटातून चालले होते. एक लहान मूल उन्हाळ्याचे दिवस वाळवंटामध्ये असं रडत होतं. महाराजांनी पाहिलं, पट दिशी उचलून घेतलं ते. लोकांनी पाहिलं, हरिजनाचं मूल. त्या काळामध्ये नाथ महाराजांच्या वर्षाचा तो काल, आजचा काल वेगळा आहे, तेव्हाचा काल वेगळा आहे. आज आता बरंच आडनाव हरिजनात घुसायला लागले चांगले पाटील लोकंसुद्धा, कारण ते हे जास्त आहे ना त्यांना, सवलती जास्त आहे म्हणून. पण आता राहिलंच नाही, वर्ण राहिलेच नाही, आता जाती राहिल्या नाही. फक्त आता भीक मागायपुरत्या जातीचा आधार घेतला जातो, बाकी जाती फिती काय राहिलेले नाही. सरसगट सगळा कार्यक्रम चालू आहे आता, सगळे ब्रह्मज्ञानी झालेले, काही अडचण नाही राहिले, भेदच नाही आता. पण त्यावेळेला खूप वर्णधर्म प्रकर्षाने कटाक्षाने पाळले जात होते. त्यावेळेला त्यांनी स्नान करून येताना हरिजनाचं पोराला नुसतं स्पर्श केला आहे असं नाही, उचलून घेतलेलं आहे. तर याचा काय प्रकार आहे? जीवा जीवात भेद नाही. रामेश्वरला जात असताना कावडीतून पाणी आणलेलं, एक गाढव तरफडत होतं पाण्या वाचून, तर त्या गाढवाला पाजलं ते पाणी. लोक म्हणे काय हो ना, आता इतक्या लांबून तुम्ही का खांद्यावरती कावड आणली आणि गाढवाला. अर्थात त्यांना ते गाढव दिसत होतं, कारण गाढवाला दुसरं काय दिसणार आहे. नाथांना ते गाढव नव्हतं दिसत, नाथांना तो रामेश्वर दिसत होता. मग अंगावर टाकण्यापेक्षा पोटात घालणं तर किती काही चांगलं. जीव जीवात भेद नसतो. वृत्ती जर परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झाली तर जडात भेद दिसत नाही, जड जीवात भेद दिसत नाही, जीव जीवामध्ये भेद दिसत नाही.
जीव देवामध्ये कसलाच भेद दिसत नाही. अशा ठिकाणी तुकोबाराय गेलेले आहेत. तुकोबाराय म्हणतात, आता आम्हाला वडीलही आम्हीच आहोत, धाकटेही आम्हीच आहोत, आमच्या पाठीही कोणी नाही आणि पोटीही कोणी नाही. का दुजे कोणी नाही, द्वैतच अशा प्रकारचं नाही त्या ठिकाणी, द्वैतच नाही. म्हणजे परमात्मा तो बी आमच्यापासून वेगळा नाही. आम्ही आणि तेही काय झालो, एक स्वरूप अशा प्रकारचे झालेलो आहोत. नाही पाठी पोटी कोणी तुझे, फवला एकांत एकविध भाव. आणि मग खऱ्या अर्थाचा एकांत, एकांत शब्दाचे दोन तीन अर्थ आहेत संत वाङ्मयामध्ये आपल्याला दिसतं. कुठं चालले हो? एकांत. एकांती गाई विठ्ठल गाईजे एकांती, आवडी विठ्ठल गाईजे एकांती, याजसाठी घरा, याजसाठी जातो सांडोनिया घरा, यासाठी वनांतरा जातो सांडोनिया घरा. तर एकटाच राहणं, दुसरं कोणी तिथं विक्षेप करण्याकरता नसणं हा एकांत आहे. किंवा अनेक जण असले तरी एकाच आवडीचे असणं, एका भावाचा एकांत. एकांती त्या जाती घेऊन गवळणीचं वर्णन करत असताना तुकोबारायांनी म्हटलेले, त्या गवळणी एकांतामध्ये भगवंताला घेऊन जात असत. आता गवळणी एकांतात जातात, इतके असल्यावर एकांत कसं काय? तर त्या अनेक असल्या तरी सगळ्यांचा भाव काय असतो? एक भावाचा एकांत. हा दुसरा एकांत शब्दाचा अर्थ आहे. आणि खरा एकांत असं आहे की एकामध्ये सगळ्याचा अंत झालेला आहे. जडाचा त्याच्यातच अंत झाला, जीवाचा त्याच्यातच अंत झाला, आणि तो तो आहेच आहे, आता दुसरंच कोणी नाही. अशा प्रकारचा एकांत आम्हाला प्राप्त झालेला आहे. आणि भावही आमचा काय आहे? एकविध आहे, एकविध, एकच प्रकारचा भाव आहे. हरी आम्हा सवे, भगवान परमात्मा आमच्या बरोबर आहे, तो आमचा भोग अशा प्रकारचा घेतोय. तुका म्हणे अंग संग एके ठाई, असो जेथे नाही दुजे कोणी, जेथे दुजे कोणी नाही, ज्या ठिकाणी दुसरं अशा प्रकारचं कोणी नाही, अशा त्या भगवत स्वरूपाच्या स्वरूपाशी आमचा संबंध आलेला आहे, अंग संग झालेला आहे एका ठिकाणी. म्हणजेच अद्वैत जीव आणि परमात्मा हे दोन्ही एक झालेले आहेत.
तिथं दुसरं कोणीही अशा प्रकारचं नाही. अशा या अवस्थेमध्ये आज आम्ही आहोत असं या अभंगामध्ये तुकोबारायांनी त्यावेळची स्थिती सांगितलेली आहे. आता बहुतेक जाणारे गेले, थोडेफार असतील ते सुद्धा नाही थांबणार, आज जातीलच, मग बाकीचे द्वादशीला जातील. तर आपण आता द्वादशीपर्यंत इथं विशेष रूपाने चिंतन करायचं आहे. मी काल सांगितलं.